नमस्कार मित्रांनो, lagnanantr hoilch prem या मालिकेच्या येणाऱ्या पुढील भागात आपल्याला खूप मोठा ट्विस्ट पाहायला मिळतो. काव्याची आता एक्झाम असते, त्यासाठी पार्थ तिला एक्झाम हॉलपर्यंत जात घेऊन जात असतो. म्हणजेच मालिकेत आता एक ट्विस्ट पाहायला मिळणार आहे की त्यांच्या गाडीचा एक छोटासा अपघात झालेला असतो, त्याचमुळे पार्थच्या आता हाताला लागतं. काव्या आता एक्झामला जायला नकार देत असते. ती पार्थला म्हणते की चला आपण हॉस्पिटलला जाऊयात. पार्थ आता समजावण्याचा प्रयत्न करतो की थोडंच लागले, तुमचं एक वर्ष वाया जाईल, तुम्ही जा एक्झामला. तुम्ही एक्झामला गेले नाही तर त्यांना. त्यानंतर पार्थ आता जीवाला फोन करून बोलवतो की तू काव्याला तिच्या कॉलेजमध्ये घेऊन जा. जीवा आता ऑफिसमध्ये असतो आणि त्याला कळतं की पार्थ दादाचा छोटा ऍक्सिडेंट झाला, त्यामुळे तो लगेच तिथे येतो. नंतर पार्थ आता काव्याला म्हणतो की तुम्ही जीवासोबत जा, मी आता हॉस्पिटलला जाऊन येतो. खरं तर काव्याची अजिबात इच्छा नसते जीवासोबत जायची आणि पार्थला सोडून जायची, पण मात्र पार्थ तिला फोर्स करतो, त्यामुळे तिला जावं लागतं. तर या सगळ्यामुळे पार्थला एक गोष्ट कळली की काव्याच्या मनात सुद्धा आपल्याबद्दल प्रेमाची भावना निर्माण होऊ लागल्या आहेत. तर मित्रांनो, याच गोष्टीचा त्याला खूप आनंद झालेला असतो. तर मित्रांनो, तुम्हाला काय वाटतंय, काव्या पार्थ आता नीट होतील का? डिवोर्स त्यांचा कॅन्सल होईल का? सगळंच पाहणं रंजक आहे. पण तुम्ही मालिका पाहताय का? मालिका तुम्हाला आवडते का? ते कमेंटमध्ये नक्की कळवा. धन्यवाद.